SP साहेबांना.
हे मी शेवटचं सांगतोय, जर आता नाही सुधारलं तुमचा टोल बंद करेल मी, टोलच घेऊ देणार नाही मी. कलेक्टर साहेब, ये मैं लास्ट मीटिंग में लास्ट बोल रहा हूँ, इन्होंने अगर वहाँ ठीक से नहीं किया मैं टोल बंद कर दूंगा, बोलना नहीं, आप केस करना है कर लो.
सर, RTO आणि पोलीस
मी टोल घेऊ देणार नाही तुम्हाला, तुमच्या बापाचं नाही आहे. साला नुसतं टोल चालू करून टाकला तिथे, लोकांचा जीव जातो तिथे. तुम्हाला नुसतं रोड चालू करून दिला, टोल घेतला, मग झाला तुमचा संपला सगळा. ह्या मीटिंगच्या आता पुढच्या मीटिंग पर्यंत जर तिथे नाही झालं ना, तुम्ही टोल घेऊन बघा तुम्ही.
समस्या येते सर, त्याच्या संदर्भात सुद्धा फॉलोअप चालू आहे. आपल्या कॉन्ट्रॅक्टर तो
तुम्ही तुमच्या सर्व्हिस रोड तुमची आहे की नाही, तुम्ही ड्राईव्ह घ्यायचा आठवड्यात
घेऊन त्याचा दर महिन्याला माझ्याकडून सर, दर SP साहेबांना.
हे मी शेवटचं सांगतोय, जर आता नाही सुधारलं तुमचा टोल बंद करेल मी, टोलच घेऊ देणार नाही मी. कलेक्टर साहेब, ये मैं लास्ट मीटिंग में लास्ट बोल रहा हूँ, इन्होंने अगर वहाँ ठीक से नहीं किया मैं टोल बंद कर दूंगा, बोलना नहीं, आप केस करना है कर लो.
सर, RTO आणि पोलीस
मी टोल घेऊ देणार नाही तुम्हाला, तुमच्या बापाचं नाही आहे. साला नुसतं टोल चालू करून टाकला तिथे, लोकांचा जीव जातो तिथे. तुम्हाला नुसतं रोड चालू करून दिला, टोल घेतला, मग झाला तुमचा संपला सगळा. ह्या मीटिंगच्या आता पुढच्या मीटिंग पर्यंत जर तिथे नाही झालं ना, तुम्ही टोल घेऊन बघा तुम्ही.
पण तुम्ही पण फॉलोअपमध्ये राहिलं पाहिजे थोडंसं.
सर, नाही मॅम, मी रेग्युलरली जातो. रेग्युलरली आपण फोटोग्राफ्स आणि ह्या तक्रारी पोलीस डिपार्टमेंटला दिल्या, त्याचा रेकॉर्ड.
मग मला सांगा, वो पहले आप एसपी को भी बुलाओ, ऐसा नहीं है, अभी मीटिंग में तो रहना चाहिए.
नॅशनल हायवेने जे कामं केली आहे त्याच्यात काही कामं अपूर्ण राहिलेली आहे, त्याच्या बाबतीतचा प्रश्न होता तो की मागे कलेक्टर साहेबांकडे दोन वेळा यासंबंधी बैठक झाली. स्वतः कलेक्टर साहेब आदरणीय रक्षाताई प्रत्यक्ष पाहणी केली आणि त्याच्यात एकही विषय त्यांनी सोडवला नाही. त्याच्यामुळे मग टोल घेता कसला वा, फक्त त्यांचा रस्ता तयार झाला आणि तेवढ्या रस्त्यावरनं गाड्या जाताना टोल घ्यायला सुरुवात करून टाकली आहे. बाकीच्या त्या रोडमुळे ज्या समस्या तयार झाल्या आहे ते सोडवणे त्यांनी अपेक्षित आहे. म्हणून सांगितलं, जर त्यांनी त्यांना नाही सोडवलं तर मग टोल आम्ही टोल बंद करू तो.